नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज छान असं ना महिला दिनानिमित्त कार्यक्रम आहे, तर हा आली आहे मी आणि छान छान तुम्हाला कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. गाड्यांची गर्दी बघू शकता. चलो.
सांगलीतील लिंगायत बोर्डिंग या ठिकाणी 8 मार्च महिला दिनाचं औचित्य साधून हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आज आहे. तर इथं खूप छान असं सगळी जय्यत तयारी झालेली आहे. महिला तर भरपूर आहेत.
मला सुद्धा इथं मी बॅच घेतलाय लावून आणि आता इथं सगळी महिलांची गर्दी बघू शकता.
8 मार्च जागतिक महिला दिनचं औचित्य साधून श्री मुरुघराजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंग सांगली यांच्यातर्फे सन्मान महिलांचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जवळजवळ 2 ते 2,500 महिलांनी या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला हजेरी लावलेली होती. इथली जे संयोजन वगैरे होतं, सगळ्या महिला कमिटी आणि लिंगायत बोर्डिंग यांनी खूप छान आणि तगडं असं नियोजन केलेलं होतं. महिलांची उपस्थिती, प्रचंड प्रतिसाद मिळालेला होता आणि इथं खूप छान अशी व्यवस्था पाण्याची वगैरे केलेली होती. खाऊ पिऊची सुद्धा व्यवस्था होती आणि थोडक्यात मी इथला ओव्हरव्ह्यू तुम्हाला दाखवलेला आहे.
क्या बात आहे! जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी कार्यक्रमाचे सादर करते सिने अभिनेते पाटलांचा बैलगाडा फेम रमेशदादापरळीकर. एकदा हात वरती करून जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. टाळ्या, टाळ्या, हात वरती, हात वरती सर्वांच्या. सितारों की महफिल में गूंजेगा तराना, के होठों पे आया है दिल का फसाना. सितारों की महफिल में गूंजेगा तराना, के होठों पे आया है दिल का फसाना. और दिल में है दिल को पुकारा, लो मैं आया मिलने दोबारा. मंजिल है प्यार तुम्हारा, मैं हूँ सागर, तुम हो किनारा. सितारों की महफिल में गूंजेगा तराना, के होठों पे आया है दिल का फसाना. सितारों की महफिल में गूंजेगा तराना, के होठों पे आया है दिल का फसाना. और दिल में दिल को पुकारा.
आणि आज हे बघितलं.
कैलासीचा राजा भोळा सदाशिव, लावण्याची ठेव स्वामी माझा. जटे माझी गंगा अर्ध चंद्रभानी, कर्पूर झळाळी कांती शोभ.
पुन्हा एकदा
आपला होममिनिस्टर रमेश परळीकर यांचा कार्यक्रम एक नंबर, पाहून सगळ्यांना वाटतंय बरं, पाहून सगळ्यांना वाटतंय बरं. पुन्हा एकदा आपला होममिनिस्टर, पुन्हा एकदा.
फोनवाल्या वहिनी, फोनवाल्या, टाळ्या टाळ्या.
खेळ हाय पैठणीचा.
लाल साडीवाल्या वहिनी, नंतर नंतर बोला मला. हा.
कॉमेडीचा खेळ, आपला होममिनिस्टर, पुन्हा एकदा आपला होममिनिस्टर.
ज्यावेळेस लागेल त्यावेळेसच तुम्ही द्या.
खेळ पैठणीचा कार्यक्रम चालू आहे.
तर आता आपण काय करूया, तुमच्यामध्ये दोन टीम तयार करूया. आता ही तळ्यात कळालं तुम्हाला, नवीन आलेल्या तळ कुठं? नाही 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 नाही. हा चल, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा नाही नाही, तिथंच असताल नाही का? थांबा. हा
स्मिता.
भया भया, तिकडे दिले आताच बक्षीस. थांबा, याच्यात जाऊ द्यायचं मला. हा सांगा वहिनी.
श्रद्धा.
बरोबर आहे का सुशीलजी? श्रद्धा तुमची आहे का गणपती बाप्पा? एकावर एक 91, एकावर दोन 92, एकावर तीन, एकावर तीन, एकावर तीन. वाजवा टाळ्या. जा. हा वहिनी सगळ्या आउट होणार आहेत. सोडा सोडा, काय या सगळ्या आउट व्हायला चाल्यात. सोडायचं नाही. पकडा पकडा लवकर पकडा, ग्रुप करा. वहिनी टाटा, तुम्ही आउट झालात, या बी आउट होणार आहेत. थांबा थांबा, 1 2 तुम्ही जावा, 2 3 4 5 6.
हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत, माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत.
2 2. कशा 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 जोड्या तुटल्या बघा, कशा जोड्या तुटल्या. वहिनी टाटा. फुगवा. दाबायचा दाबायचा नाही, ओढायचा नाही, चिमटा घ्यायचा नाही फुग्याला. तसा ओढायचा नाही वहिनी, तसा ओढल्यास फुगत नाही. हा लावा ताकद. क्या बात आहे वहिनी, तुमचा एक नंबर आहे.
झालं वहिनी, चष्मे विलायच वहिनी, जिंकल्या तुम्ही, तुम्ही जिंकल्या तुम्ही. तुमचाच नंबर पहिला आहे, होममिनिस्टर तुम्हीच ठरताय. तुम्ही तर बाया बिन वाजवायला लागल्या. क्या बात आहे. हा बघू द्या, तो नाही त्याच्यापेक्षा जास्त फुगतो बघा. नाही त्या त्यांना फुगाचा दुसरा, फुगाचा दुसरा. बघा तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही. हे बघा, हे बघा, हा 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 एक नंबर. वहिनी इकडे या. नाही नाही, ह्यांना फुगा द्या. नाही नाही, तुम्ही नाही म्हणू नका. इथं बसा वहिनी, तुम्ही काही बोलायचं नाही. नाही नाही नाही, घ्या दुसरा फुगा, द्या द्या दुसरा फुगा, ओढायचा नाही. हे बघा असा फुगला पाहिजे. बघा दिसला का नाही? हा, माझ्या कुणी घरा शेजारच्या नाही येत. वहिनी खाली बसा इथं, मांडी घालून, मांडी घालून खाली बसा, बसा खाली. हा या वहिनी बसा त्यांच्या शेजारी, 2 नंबर. हे बघा असा फुगला पाहिजे, बघा फुगा. हा बघा दिसतोय ना कसा फुगलाय? हा नाही नाही, तुमचा पूर्ण फुगला नाही अजून. फुगा फुगा, असा फुगा, क्या बात आहे. हे बघा असा फुगला पाहिजे. या वहिनी बसा त्यांच्या शेजारी. बस झालं वहिनी, द्या. कुठं बया
उपाध्यक्ष अशोकरावजी पाटील त्यांच्या या मिसेस अनुराधा पाटील, त्यांच्या सुनबाई रंजिता पाटील ही फॅमिली आहे, यांनी देणगी दिलेली आहे.
यांनी दिली. क्या बात आहे, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
प्रायोजक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
पुढच्या वर्षी सगळ्यांनी एक एक पैठणी द्या ज्यांना ज्यांना द्यायची आहे.